लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर मतमोजणी अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपली आहे. कोण विजयी होणार आणि कोणाला पराभवाला सामोरं जावं लागणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. याबाबत राजकीय अंदाज बांधण्याची चढाओढ सुरू झाली असून ठाणे जिल्हा प्रशासनानंही आपली प्रत्यक्ष मतमोजणीची तयारी पूर्ण केली आहे. मतमोजणी शिस्तबद्ध व्हावी यासाठी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघानुसार विभागणी केली आहे. प्रत्येक विधानसभेसाठी 14 टेबल्स याप्रमाणे ठाणे, कल्याण, भिवंडी या तिन्ही लोकसभा मतदारसंघांची मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी आवश्यक कर्मचाऱ्यांसह सुरक्षेसाठी पोलिसांचाही फौजफाटा तैनात असणार आहे. मतमोजणीसाठी अधिकारी कर्मचारी वर्गाचं प्रशिक्षण शिबिर नुकतंच पार पडलं. मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांची रंगीत तालीम सोमवारी 3 जून रोजी मतमोजणीस्थळी सकाळी 11 वाजता झाली. ठाणे लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 14 प्रमाणे एकूण 84 टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एक सुपरवायझर, 2 मतमोजणी सहाय्यक, एक सूक्ष्म निरीक्षक असतील तर प्रत्येक टेबलवर प्रत्येकी एक मतमोजणी सुपरवायझर, पर्यवेक्षक आणि मतमोजणी सहाय्यक शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. तसंच स्ट्रॉंग रूममधून EVM machine आणण्यासाठी प्रत्येक टेबलनिहाय स्वतंत्र शिपायाची नेमणूक केली आहे. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकेची मोजणी होईल, त्यासाठी स्वतंत्र 14 टेबल्सची व्यवस्था केली आहे. एकूण 1000 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती मतमोजणी प्रक्रियेसाठी केली गेली आहे. तर एकूण 650 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात मतमोजणी होणार आहे. ओवळा माजिवडाच्या मतमोजणीच्या सर्वाधिक फेऱ्या ठाणे लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील मतांची मोजणी 34 फेऱ्यांमध्ये होणार आहे. या मतदारसंघात मतदारांची संख्या जास्त आहे. त्यानंतर मीरा भाईंदर 33 फेऱ्या, कोपरी पाचपाखाडी 24, ठाणे शहर 26, ऐरोली 31, तर बेलापूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी 28 फेऱ्यांमध्ये होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली.
तयारी आता झालेली आहे. किती कर्मचारी जे आहेत ते तैनात असणार आहेत?
25 ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी आज दुसरं प्रशिक्षण सगळं कर्मचारी वर्गासाठी आयोजित करण्यात आलं होतं. आमचे सर्व ARO, सर्व झोनल ऑफिसर्स काउंटिंगसाठीचे प्रिसायडिंग सॉरी नंतर काउंटिंग एजंट्स, त्यांचे असिस्टंट्स, मायक्रो ऑब्झर्वर्स ह्या सगळ्यांचं प्रशिक्षण आज दुसरं घेण्यात आलं. त्यासाठी आमचे 2 सिनियर ऑब्झर्वर्स काउंटिंगसाठी जे अपॉइंट केले ते ऑब्झर्वर सर देखील उपस्थित होते. आज दुसरं प्रशिक्षण सविस्तर त्यांना देण्यात आलं, त्याचा आम्ही ट्रेल पण घेतला आणि मतमोजणी उद्या सकाळी 8 वाजता सुरू होईल आणि मतमोजणीच्या कामी जवळपास साधारण 1000 कर्मचारी आमच्याकडनं अपॉइंटेड आहेत. त्यानंतर पोलीस बंदोबस्तासाठी 650चा पोलीस बंदोबस्त सर्वसाधारणपणे असेल. त्यामुळे प्रशासनाची तशी चांगली तयारी झालेली आहे. प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि उद्या सकाळी आम्ही 7 वाजता स्ट्रॉंग रूम ओपन करू. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आम्ही बोलवणार आहोत आणि स्ट्रॉंग रूम ओपन केल्यानंतर 8 वाजता पहिले टपाली मतपत्रिकेचं मतमोजणी सुरू होईल आणि त्यानंतर आपले नियमित EVMची काउंटिंग जी आहे ती एक अर्ध्या तासानंतर सुरू होईल.
मॅडम, किती नेमक्या फेऱ्या असणार आहेत आणि किती तासामध्ये निकाल जो आहे तो हाती येण्याची शक्यता आहे?
माझ्याकडचे जे मतदारसंघ आहेत, असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीज, त्याच्यामध्ये ओवळा माजिवडा हा सगळ्यात मोठा बूथ संख्या असलेला मतदारसंघ आहे. त्याच्यामध्ये 466 माझे पोलिंग बूथ आहेत, तर त्यांच्या 34 फेऱ्या आहेत आणि 148 हा कमी पोलिंग स्टेशनची संख्या असलेला मतदारसंघ आहे. तर एकूण जास्तीत जास्त 34 फेऱ्या आमच्याकडे होतील आणि 34 फेऱ्यांचं मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तो निकाल आपल्याला जाहीर करता येऊ शकेल.
Thank you madam. Thank you.